बांधवांनो, या मंदिरामध्ये आपण गेल्यानंतर त्या शिवलिंगाकडे पाहिल्यानंतर आपले हात आपोआप जोडले जातात, नतमस्तक होतो आपण त्या ठिकाणी. आणि बांधवांनो, याच मंदिराचा इतिहास, या ठिकाणी प्रत्यक्षात देवादेव mahadev आले कसे आणि या ठिकाणची यात्रेचं रहस्य आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपण आज शेवटपर्यंत नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, पुरंदर तालुक्यातील हरणी नावाचं गाव वाल्ल्यापासून अगदी ठराविक अंतर जवळ आहे, परिंच्यापासून. तर या गावामध्ये हरणेश्वर नावाचं महादेवाचं मंदिर आहे, Harneshwar mahadev mandir. आणि या गावची जी यात्रा असते ना, चैत्र एकादशीपासून चैत्र पौर्णिमेपर्यंत 5 दिवस यात्रा असते, प्रसिद्ध यात्रा. तर बांधवांनो, सुंदर अशी कहाणी पाहणार आहोत आपण की एका प्रामाणिक भक्तासाठी देवादेव mahadev या ठिकाणी स्वतः प्रकट झालेत. बघा कसे प्रकट झाले ते आपण पाहूया. तर बांधवांनो, हरणी गावातील यादव कुटुंब, आपण यादवांचा इतिहास तर पाहिला असेल, हिंदूंचा राजा यादव होता. यादव कुटुंबातील एक गृहस्थ पोट भरण्यासाठी बारामती तालुक्यातील करंजा नावाचं गाव आहे या ठिकाणी गेले. बघा, या गृहस्थाचं नाव सोमा होतं. तो अफाट भक्ती महादेवांची करत होता, अफाट भक्ती, एकनिष्ठ भक्तीमध्ये होते बघा. परंतु या भागामध्ये दुष्काळ पडला, आता काय करायचं म्हणून पोटा पाण्यासाठी कुटुंब करंजाला गेलं. त्यावेळी बघा करंजामध्ये पाऊस पाणी भरपूर होता, शेती होती आणि या ठिकाणी बागायतदाराकडे एक कुटुंब कामाला राहिलं. आणि या करंजा गावामध्ये सोमेश्वर महादेवाचं मंदिर आहे. बघा, हजारो वर्षाचं हे सुद्धा मंदिर जुने आहे, 1000, 2000, 3000. चोरटी सोमनाथवरून या ठिकाणी प्रत्यक्ष mahadev त्या ठिकाणी आले बघा, भक्त मालुबाईसाठी. या मंदिरामध्ये हा भक्त दररोज जायचा सकाळच्या पारी, महादेवांच्या पायाशी नतमस्तक व्हायचं आणि मगच आपल्या शेतातल्या कामाला जायचं. असा दररोजचा नित्यक्रम चालू होता. दिवसामागून दिवस चालले होते. परंतु या भक्ताचं पुढं वय झालं आणि त्याला वाटलं आता आपल्या गावाला आपण परत जावं. गावाला सुद्धा परिस्थिती सुधारली होती, पाऊस पाणी भरपूर व्हायला लागला होता, म्हणून हा भक्त गावाला निघाला. परंतु महादेवांशिवाय करमतच नाही. प्रत्येक क्षण हा देवानं दिलाय आणि तो देवाचाच आहे असा हा भक्त मानत होता. बघा, महादेवांचाच एवढी भक्ती. सोमेश्वरचे असणारं महादेवाचं मंदिर. हा सोमा जो भक्त होता तो मंदिरामध्ये गेला आणि देवालाच प्रार्थना केली, देवा चला तुम्ही माझ्या गावी, तुमच्याशिवाय मला करमत नाही. अखंड विश्वाचे मालक म्हटलं जातं देवादेव mahadev, सृष्टी निर्माण करणारे. या भक्तावर बोलू लागले की सोमा, मी तुझ्याबरोबर यायला तयार आहे, पण तुझ्या गावामध्ये अशी उंच जागा आहे का की ते त्या जागेवरून शिखर शिंगणापूरच्या मंदिराचा कळस मला दिसला पाहिजे, अशी जागा मला असेल तर मी तुझ्याबरोबर यायला तयार आहे. अहो भक्ताच्या पुढं आपल्या गावातील उंच असा डोंगर तो दिसू लागला आणि भक्तानं मान डोलवली सोमानं, हा देवा माझ्या गावामध्ये अशी उंच जागा आहे की त्या ठिकाणी शिंगणापूरचं शिखर दिसेल. आणि त्या ठिकाणून बघा देवादेव mahadev आणि हा जो भक्त आहे प्रामाणिक सोमा त्या ठिकाणून निघाले. आणि आज ज्या ठिकाणी सुंदर असं मंदिर उभं आहे उंच डोंगरावरती Harneshwar mahadev मंदिर, त्याच जागेवरती देवादेव mahadev आले बघा. आणि त्या जागेवरती आधी हरणाई देवी होती, राहत होती. देवीला कळालं कोणतरी देव आले त्या ठिकाणी, मग ती देवी त्या ठिकाणी निघाली. महादेवांनी सांगितलं तू जाऊ नकोस, परंतु त्या देवीने ऐकलं नाही आणि देवी गुप्त झाले त्या ठिकाणी. आणि सुंदर असं मंदिर त्या ठिकाणी महादेवांचं पुढं भक्तांनी उभं केलं बघा. म्हणजे नवस जी लोक करत होती, नवसाला पाहू लागला mahadev. जसं बांधवांनो शिखर शिंगणापूरच्या mahadev नवसाला पावतो, तसाच mahadev सुद्धा बघा नवसाला पावतो. आणि हे स्थान पुढं लोकांना कळू लागलं आणि तिथले जे ग्रामस्थ आहेत त्या गावातील, त्या लोकांनी सगळ्यांच्या सहभागातून हे मंदिर उभं राहिलं पुढं. याला काळ हजारो वर्षाचा आहे, 1000 1,500 2,000 वर्षाचा इतिहास या गावाचा पुरावा सापडतो. सुंदर असं दगडी बांधकामात हे मंदिर उभं राहिलं. परंतु बांधवांना हरणी नाव का बरं पडलं? प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न उभा राहतो. हरणेश्वर महादेवाचं मंदिर हे ठीक आहे, परंतु या मूळ पहिल्या जागेवरती हरणाई देवी होती, म्हणून याच देवीच्या मुळं ह्या गावाला हरणी हे नाव पडलं हे सुद्धा असू शकतं बघा. तर सुंदर असं मंदिर त्या ठिकाणी आज उभं आहे. ह्या मंदिराचा जो विकास आहे, हा मंदिराचा जो जीर्णोद्धार आहे, अतिशय चांगल्या प्रकारे हा जीर्णोद्धार त्या ठिकाणी केलाय बघा. या गावातील सगळ्या ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन, सरपंचांनी पुढाकार घेऊन हा जीर्णोद्धार केलाय बघा. आणि याच गावातील विशेष म्हणजे नरेंद्र यादव हे जे गृहस्थ आहेत, यांनी पुढाकार घेऊन या महादेवाच्या मंदिराचा जे काम करण्यामध्ये पुढाकार घेतला आणि लोकवर्गणीतून हे मंदिर पुढे उभं केलं बघा. छोटी छोटी मंदिरं आणि सगळी जी कामं आहेत ती ह्या गावाने केली बघा. तर बांधवांनो, जीवनामध्ये जगावं कसं आणि देव आणि धर्म वाचवण्यासाठी छत्रपतींचं हिंदुत्व ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून बघा या गावानं या मंदिराचं सगळं काम केलं बघा उत्कृष्ट प्रकारे. बांधवांनो, या गावची जी यात्रा आहे हरणेश्वर महादेवांची, पंचकृषीमध्ये प्रसिद्ध यात्रा आहे बघा. एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत ही यात्रा चालते. आणि विशेष म्हणजे यात्रेतलं सांगायचं म्हटलं बांधवांनो तर 5 कावडी आहेत, मानाच्या 5 कावडी महादेवांच्या. ज्याचा ज्याचा नवस त्या पद्धतीने ह्या कावड्या असतात बघा, ज्या त्या भागामध्ये जातात पाणी आणण्यासाठी तीर्थक्षेत्रामध्ये. तसं तर सांगायचं म्हटलं बांधवांनो तर गुढी पाडव्यापासून आमोशापर्यंत ह्या कावडींची शिडं उभी केली जातात, तयारी केली जाते. म्हणजे आमुष्यापर्यंत कावडी बाबा कशा कशा जायच्या. ह्या ज्या कावडी आहेत, 5 कावडी 5 दिशेला तीर्थक्षेत्राचं पाणी आणण्यासाठी जातात बघा. वाई, धोम अशा प्रकारे म्हणजे जिथं तीर्थक्षेत्र तिथं जातात. विशेष म्हणजे बांधवांनो, या गावातील तरुणांचा उत्साह फार मोठा आहे, कारण कावडी बघा चालत जातात. 6 माणसं असतात कावडीला, एक एक किलोमीटरचा टप्पा नंतर बदली केल्या जातात माणसं. विचार करा, म्हणजे चालत जाणं सोपं नाही. आजच्या काळात सुद्धा बघा एवढा उत्साह या गावातील तरुणांचा महादेवांच्यावरती असणारी श्रद्धा, आपल्या महादेवांना धार आणण्यासाठी या 5 दिशेला या कावडी जातात आणि 3 दिवसात या कावडी परत आपल्या गावामध्ये महादेवांना धार घेऊन येतात बघा. म्हणजे जलाभिषेक करण्यासाठी पाणी. एकादस, बारस, तेरस अशी दररोज धार महादेवाला असती. आणि बांधवांनो, चौथ्या दिवशी ह्या सगळ्या कावडी नीरा नदीच्या काठी वसलेलं काळ भैरवनाथाचं मंदिर म्हणजेच वीरचा मस्कोबा, घोडे उड्डाण या ठिकाणी या पाचही कावडी त्या ठिकाणी बघा जातात. या कावडींना सुद्धा अभिषेक त्या ठिकाणी पाण्यामध्ये घातला जातो आणि पाणी कावडीमध्ये भरलं जातं. आणि नंतर तिथून थोडंसं बाहेर आल्यानंतर बांधवांनो, बेसन भाकरीचं जेवण त्या ठिकाणी भक्तांना दिलं जातं बघा. बेसन भाकरी म्हणजे एक स्वर्ग सुखाचा आनंद त्या ठिकाणी खाल्ल्यानंतर मिळतो बघा. आणि बांधवांनो, ह्या कावडी गावामध्ये येतात. हरणीमध्ये असलेलं प्राचीन, अतिप्राचीन जुनं जे झाड आहे वडाचं, त्या ठिकाणी या कावडी असतात. आणि दररोज संध्याकाळच्या या कावडी बघा नाचवल्या जातात. गावातील जे तरुण आहे त्यांचा उत्साह तो कावडी नाचवण्याचा, ढोल, ताशा, डप, सनईचा तो आवाज पाहून अक्षरशः मंत्रमुग्ध होऊन जातो बघा, की अक्षरशः स्वर्ग सुखाचा आनंद त्या ठिकाणी ते सगळं दृश्य पाहून आपल्याला मिळतो. संपूर्ण गावातील लोक त्या ठिकाणी असतात बघा कावडी नाचवताना पाहण्यासाठी. आणि बांधवांनो, नंतर चौथ्या दिवशी संध्याकाळी ही सगळ्या ज्या कावडी आहेत ती महादेवाच्या मंदिराच्या दिशेनं निघतात बघा दार घालण्यासाठी. हजारो लोक कावडी बरोबर असतात. आणि जसा शिंगणापूरचा मुंगी_घाट तसाच बांधवांनो हरणेश्वर महादेवांचा हा घाट बघा. वर चढायला कावडी लागतात आणि त्या टायमाला बघा हा सरळ चढण महादेवांचे भक्त अतिशय मनामध्ये निश्चय करून ह्या कावडी वर चढवत राहतात. आणि बांधवांनो, विशेष चमत्कार सांगायचं म्हटलं तर अक्षरशः देवादेव mahadev या कावडीला ओढण्यासाठी येतात बघा. म्हणजे भक्तांना इच्छाशक्ती mahadev त्या ठिकाणी देतात. धाव महाद्या धाव असा आवाज त्या ठिकाणी दिला जातो. आणि हे kavad बांधवांनो भक्त वर महादेवांच्या ह्या डोंगरावरती उंच ठिकाणी घेऊन जातात. हरणेश्वर महादेवांना 5 प्रदक्षिणा घातल्या जातात आणि नंतर kavad पुढं दरवाजाला धडकवले जाते, म्हणजे जसं शिंगणापूरला आहे तसं. आणि महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक घातला जातो, धार घातली जाते. तर बांधवांनो, या मंदिरातलं असलेलं शिवलिंग असं आहे, की या शिवलिंगाकडे पाहिल्यानंतर आपोआप आपले हात जोडले जातात, आपण नतमस्तक होतो. असं हे शिवमंदिरातले शिवलिंग आहे बघा. नंतर कावडी तशाच खाली उतरवल्या जातात. परंतु बांधवांनो, उतरवणं सुद्धा अवघड आहे बघा, एकदम उतार आहे डायरेक्ट. मंदिराच्याच पाठीमागं हरणाई मातेचं आजही तसंच मंदिर आहे बघा, पुरावा म्हणून. त्या ठिकाणी पाण्याचे एक कुंड आहे, ते सुद्धा पाहण्यासारखे. आणि बांधवांनो, विशेष सांगायचं म्हटलं, त्याच परिसरामध्ये बांधवांनो पाची पांडवांना निर्माण केलेलं कुंड आहे. विचार करा, म्हणजे जवळजवळ 5000 5500 वर्षापूर्वीचा इतिहास त्या ठिकाणी पाहावयास मिळतो की पाची पांडव या ठिकाणी आलेत. विचार करा, म्हणजे या गावाला इतिहास तरी किती जुना. तर अशा प्रकारे बांधवांनो हरणी गावाची यात्रा भरते. आणि विशेष म्हणजे ह्या ज्या कावडीला जे नवस केलेले असतात, उपास धरतात, ठिकाणी जुने नवस फेडले जातात की जवळजवळ 1 क्विंटल धान्य त्या ठिकाणी, डाळ असू गहू असू, हे क्विंटलभर धान्याचा त्या ठिकाणी अन्नदान केलं जातं बघा, प्रसाद महादेवांचा. चुलबंद आमंत्रण असतं अख्ख्या गावाला. अख्ख्या गावातील लोक अगदी प्रेमानं भक्तिभावानं त्या ठिकाणी हा महादेवांचा प्रसाद खाण्यासाठी लोक येतात बघा. आजूबाजू सुद्धा परतचे नवस सुद्धा बोलले जातात कावडीला. आणि बांधवांनो, नवसाला पावणारा हरणीचा mahadev हरणेश्वर हे त्रिकाल सत्य आहे बांधवांनो. आजही नवस ते खरं ठरतात, परंतु फक्त विश्वास हा पाहिजे. आणि नंतर बांधवांनो जी यात्रेचे कार्यक्रम असतात, हनुमान जयंतीनंतर कुस्त्या असो, जे काय असतील ते कार्यक्रम होतात, डोलीजिमचे कार्यक्रम असतात, खरंच पाहावं असं वाटतं. छत्रपतींचा इतिहास जपलेलं गाव, छोटी छोटी मुलं ते मावळ्यांचे कपडे घालून मी स्वतः पाहिलेले त्या ठिकाणी. म्हणजे अशी ही सुंदर अशी यात्रा आहे बघा हरणीची, पाहण्यासारखी पंचक्रोशीतली हरणेश्वर महादेवांची यात्रा. तर बांधवांनो, या यात्रेला आपण अवश्यच जा शेवटच्या दिवशी आणि ही यात्रा पाहण्याचा आनंद नक्की घ्या. जर प्रामाणिक भक्ती असेल तर देव कुठं बी यायला तयार आहे बघा, कुठं सुद्धा यायला तयार आहे. हा सत्यातला पुरावा त्या ठिकाणी आजही उभा आहे. बांधवांनो, ही सुंदर अशी माहिती आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून हर हर mahadev अशी एक कमेंट नक्की द्या बघा. जय हिंद, जय भारत.